पावसाळ्यात डोंगरावरून खाली वाहणारं पाणी काही वेळा अचानक वाढते. अनेकदा हे इतक्या वेगाने घडतं की धबधब्याखाली भिजण्याचा आनंद घेणाऱ्या लोकांनाही लक्षात येत नाही. अशा वेळी अनेक दुर्दैवी घटना घडतात. त्यामुळे मुसळधार पावसात धबधब्यात भिजण्यासाठी जाण्यास स्थानिक प्रशासन आणि पोलिसांकडून मज्जाव केला जातो. तरीही काही लोक जीव धोक्यात घालत तिथं जातात. अशाच प्रकारे काही तरुणही एका धबधब्याखाली भिजत होते. त्यावेळी तिथं अचानक पोलिसांची एंट्री झाली. यानंतर पोलिसांनी जे काही केलं ते पाहून अनेकांना हसू आवरणं अवघड झालं. पोलीस चक्क भिजणाऱ्या तरुणाचं दगडावर ठेवलेले कपडे घेऊन निघाले. पुढे काय झाले ते जाणून घेऊ. ही घटना कर्नाटकातील चिकमंगलूर अलेखान फॉल्स चारमाडी येथील आहे. झरे किंवा धबधब्याजवळ जाण्यास पोलिसांनी मनाई केली, मात्र त्यानंतरही काही पर्यटक बंदी असलेल्या धबधब्यावर पोहोचले आणि भिजण्याचा आनंद घेत होते. या घटनेची माहिती मिळताच पोलीस तिथं पोहोचले आणि भिजणाऱ्या लोकांचे कपडे गोळा करण्यास सुरुवात केली. पोलीस धबधब्याजवळील लोकांचे कपडे घेऊन काही अंतर खाली उतरले. यावेळी त्यांच्या मागोमाग भिजणारे तरुण आले. त्यांनी पोलिसांकडे विनवणी करत कपडे मागण्यास सुरुवात केली. यावेळी पोलिसांनी कोणतीही कडक कारवाई केली नसल्याचं सांगण्यात येत आहे. पोलिसांनी तरुणांना कडक ताकीद दिली आणि शेवटी त्यांचे कपडे परत केले.